राज्यामध्ये आज ration दुकानधारकांचे जे आहे ते एक या ठिकाणी धरणे आंदोलन सध्या सुरू आहे. आपण जर पाहिलं तर विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सध्या सुरू आहे. आपण जर गेल्या अनेक महिन्यापासून, अनेक वर्षापासून एक मागणी करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर या मागण्या सध्या या पद्धतीने या ठिकाणी हे आंदोलन सध्या करण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाचा विषय जर बघितलं तर कमिशनमध्ये वाढ करण्यात यावी अशा अन्य मागण्या घेऊन ज्या धान्य मोजून स्वतः मिळण्या या अशा अन्य मागण्या ज्या आहेत या मागण्याला घेऊन सध्या हे आंदोलन सुरू आहे. पूर्ण राज्यभरामध्ये हे आंदोलन सुरू आहे. काका, आपण जर पाहिलं तर रेंगाळलेली ऑनलाईन कार्डाची कामे तत्काळ झाली पाहिजे असे तुम्ही एक फलक घेतलाय हातामध्ये, काय अजून काय मागणी विषय ते फलक घेतलाय हातामध्ये सध्या?
लागतच ना ते, लागतं ना आम्हाला ते.
हा?
जे ते लागतं तर मागण्या एवढ्या.
बरं बरं, तुम्ही काय सांगाल? तुम्ही उपोषणाला बसले, तुम्ही आंदोलन करताय.
धरणे आंदोलन म्हणजे आमच्या जे मागण्या आहे ते पुऱ्या झाल्याच पाहिजे, कमिशन वाढ झालीच पाहिजे आणि ऑनलाईनचे जे रेंगाळलेले काम आहे ते झालेच पाहिजे. 5 तारखेच्या आत आमच्या कमिशन जमा झालंच पाहिजे अशी मागणी आहे आमची.
5 तारखेपर्यंत कमिशन आता पाहिलं तर तालुका, तुम्ही तालुक्याचं आंदोलन केलं, तर जिल्ह्याचं करताय, पुन्हा तुम्ही आता थेट मंत्रालयाला इशारा सुद्धा दिला आंदोलन करणार आहे, तरीही मागणी नाही पूर्ण झाली तर पुढचं कसं राहील?
पुढे मागणी आहे तर आम्ही आत्मदानाचा प्रयत्न करतो.
सामूहिक आत्महत्या का कसं?
सामूहिक आत्मदानाचा.
सामूहिक
आमचे राज्याध्यक्ष DN Patle यांच्या नेतृत्वाखाली ते जसं म्हणशील तसं आम्ही करू, पण शासनाला आम्ही वठणीवर आणू.
शासनाला वठणीवर आणू नक्कीच. आपण जर या ठिकाणी थेट इशाराच आहे. काय अडचण म्हणजे कसं वाटतं?
आमचं एकच मागणी आहे की आम्हाला शासनाकडनं eKYC जे करतोय आम्ही त्याचा आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे. जे आमचं कमिशन आहे 150 रुपये त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे. त्याच्यानंतर शासकीय गोदामातून जे धान्य आम्हाला प्लास्टिकच्या पोत्यात न देता ज्यूटच्या पोत्यामध्ये द्यावं आणि ते व्यवस्थित मोजून द्यावं.
शासन काय अडवणूक करते, काय वाटतं, काय करत असेल असं?
काहीच कळायला मार्ग नाही. आमच्या बऱ्याच दिवसापासून मागण्या प्रलंबित आहे. का बरं असं करतंय काय कळत नाही. त्यामुळे आता हे आम्हाला आंदोलन करायची वेळ त्यामुळे आली आहे. बघू आता याच्या पुढून जर त्यांना काही झालं तर बरं होईल.
काका, जाणून बुजून शासन दुर्लक्ष करतंय का तुमच्या मागण्यांकडे असं वाटतंय का?
नाही नाही नाही, जाणून बुजून तर असं सांगता नाही येत, पण कुठंतरी काहीतरी अडथळा आहे.
काय वाटतं, काय वाटतं?
ते शासनावर आपण डायरेक्ट असं बोलू नाही शकत, पण कुठंतरी शासन तर मायबाप आहेच.
शासन मायबाप आहे ना आपलं.
शासनाशिवाय आमचं कोणी पर्याय
शासनाशिवाय शासनच आमचे मायबाप आहे.
शासनाकडे मायबाप तुम्ही सांगताय, मायबाप शासनच आहे, मात्र वारंवार आंदोलन, वारंवार हे मागण्या होतच
वारंवार वारंवार आजपर्यंत कधी झालेले नाही. फक्त कमिशनमुळं किंवा वजनामुळं, बारदानमुळं, फाटलेल्या बारदानमुळं हे करावं लागत आहे.
बरोबर, एकीकडे पाहिलं शासन लवकर दुसऱ्या मागण्या पटकन पूर्ण करतंय, पण तुमच्या मागणीकडे दुर्लक्ष करतंय असं दिसतंय का?
हो, आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे, तरी आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. हा, याच्यानंतर पुन्हा आंदोलन करण्यात येईल.
जर आपण पाहिलं तर आता एक या ठिकाणी आम्ही इथं तालुका आंदोलन झालेलं आहे, आता जिल्हावरचे आंदोलन आहे आणि पुढे आम्ही आता इथं 8 ते 9 तारखेला मंत्रालयावरती आंदोलन करू. त्या ठिकाणी आता थेट इशारा जो आहे या आंदोलनकर्त्यांनी आता सरकारला दिलेला आहे. मात्र सरकार याकडे कसं लक्ष देईल नेमकं याकडे आता पाहणं आता सध्याला महत्वाचं ठरणार आहे. मी देवदास mahatalks, chhatrapati sambhajinagar.